असं तुमचं सरकार असताना अडीच वर्ष पूर्ण झाल्यानंतर कुठेतरी फडणवीस म्हणतं की मला काही लोक येऊन भेटली ज्यांनी सांगितलं की शरद पवार तेव्हा म्हणत होते की अडीच वर्ष तुमची झाली आहेत, आता अडीच वर्ष आमचा मुख्यमंत्री हवा, असं काही झालं होतं?
नाही, जाऊ द्या. मला वाटतं की आताचे प्रश्न या पुरते तरी संपलेले वाटतात, कारण आता आपण आपण पॉईंट सोडून दुसरीकडे जायला लागलो.
नाही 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 उद्धवजी, हा महत्त्वाचा प्रश्न नाही.
आणि
काय होता ना, या मुद्द्यांचा संबंध येतो. निव-, बघा, निवडणूक प्रचारात सुद्धा हे मुद्दे येतात.
नाही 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 ह्याचा प- काही संबंध नाही आहे. शेवटी परत परत तेच मुद्दे. टू the point म्हटलं तर सोयाबीन, कापूस, कांदा, रोजीरोटी, बेकारी, महागाई, महिला सुरक्षितता, ह्या शा शिक्षण. आता आम्ही महिलांना मोफत एस टी प्रवास देणार आहोत आणि ट्रेननी सुद्धा मोफत प्रवासासाठी आम्ही केंद्राकडे आग्रह धरणार आहोत.
बिलकुल
त्याच्यानंतर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते विषय याच्यात पाहिजेत. हे बाकीचं लोक म्हणतात तुमचं तुमच्याकडे ठेवा.
बिल-, पण उद्धवजी, चाल, मी मान्य करीन तुम्ही म्हणतात हे, पण प्रचारात्मक तुम्ही म्हणतात की हे मुद्दे टू the point, हेच मुद्दे प्रचारात पण असायला पाहिजे.
मी द्या, माझ्या आहेत ना, माझ्या प्रत्येक भाषणामध्ये मुद्दे आहेत आहेत नाही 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 हे ज्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत, ज्यांना टू टू the point ते लढू शकत नाही, ते हे असे मुद्दे काढतात की ज्यांचं लोकांच्या आयुष्याशी तसं काही संबंध नाही आहे.
ज्या तुमची भाषणामध्ये जेवढे बिलकुल आहे, त्याच्याशिवाय जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दलही चर्चा, आम्ही याबद्दल तर बोलतोच आहोत आपण, त्याच्याबद्दलच जी. हम्म, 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 हम्म.
मी त्यावेळेला फोन घेतला होता की नव्हता, मी त्यावेळेला कोणता फोन वापरत होतो, ते तेव्हा त्यांनी कोणते कपडे घातले होते, ते कुठे होते, ह्याच्याशी लोकांशी काही पडलेलं नाही आहे.
Zee चोवीस तास.